Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार सगळं. मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार. पण कामाला आम्ही आत्तापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे? आपल्या बाजूनं बोलणारा, आपल्या आरक्षणाच्या बाजूनं बोलणारा, ते लोकसभेचं झालं गेलं, तू आम्ही बोललेला विषय मांडणार, लेखी देणार, मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार. आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार, मग तो कोणचे महायुती असो, महाविकास आघाडी असो, त्याला आणि काही आमची बी तयारी करणार आहे. म्हणजे नुसतं अवलंबून नको. काल आलो मग आपलं बरंच काम झालं राहते. हां, मी आणखीन उद्या काम करणार आहे, माझं काम तरी होईल ना. इकडं सुरू उगं पडून राहते तिथं सलाईन लावून काही होत नाही. मग ते काय अर्थ आहे त्यात, काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते. ते काय त्यांनी कवर लावलं काहीच होणार नाही. हां, मी माझा एवढाच हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा, आग्रह धरू नका, मी उपोषण करतो. कसं काय सरकार येत नाही ठेप्याला बघतो, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात ते चार महिने लागून सहा महिने लागू, आम्हाला नाही माहिती तिकडे ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तुम्ही आम्हाला पाहिजे. तर समाज एकत्र राहतोय, समाजाला धीर येतो, सैरा बाहेरा होतो समाज, समाज रडतो, मग घरी लय हाल होते. तुम्ही राहा फक्त धडधाकट, सगळं करतो आम्ही, असं समाजाचं म्हणणं होतं.
मग आता विश्वास नाही सरकारवर बिलकुलच.
नाही ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार. सरकार असो नाही ते विरोधी असो नाही ते कुणी असो, एक आंदोलक आहे, आशावादी असला पाहिजे. देतील, नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे.
पण तुम्ही स्वतःहून नवी डेडलाईन त्यांना दिलेली आहे,
नाही त्यांनीच मागितलेली, आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही शंभूराजे साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना दोन महिन्याचा वेळ मागितला होता, बाबा आम्हाला पुरी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारं आरक्षण द्यायला, ही शब्द आहे त्यांचा. मग तो तिन्ही गॅजेट लावायचा असेल, केशेतचा विषय असेल, मराठा आणि कुणबी एक आहे हा विषय असेल, सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल, हे मार्गी काढायला आम्हाला दोन महिने लागते. जाऊ दे काय त्याला, तेरा गोष्ट आहे हाच त्यांची.
तोपर्यंत वाट बघणार की कामाला लागणार पूर्णतः?
नाही का आम्हाला मी रतीत लागलो म्हणलं बा, मी ते मी तुमच्या इतकं खरं कोणालाच नाही बोलत बा. आपण रती बरंच निवडले बी, पण आता नको ना आता सांगायला मला थोडं थोडं राहून द्या भाऊ.
काय निवडले रात्री?
अरे आहे का, हा परत गुंबळाच होतोय मग मायाने रात पोटात मी भासकून सांगू आणि ते मग ते लगेच वर म्हणते अरे या पोट्याची बेस्ट काम चाललेली दिसतात.
उमेद उमेदवार शॉर्टलिस्ट केले का?
हा नाही ते ते तर आहेच ना, मग मागच म्हणलो ना मी, ते तर काम निवडणुकीचंच काम. मग काय करू आता, ते देणारच नसले तर विरोधी पक्ष आमचा व्हाय ना, समजा सत्ताधारी आमचे व्हाय ना, तर मग मला गोरगरीब लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पोसावं लागते ना दादा.
असं आहे की तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही, सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही. मात्र यापूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण, बहुतांश उपोषणात तुम्ही सलाईन लावून उपोषण केलेलंच आहे, मग आता का योग्य नाही?
हा मग ते नको म्हण नका ऐकत नाहीत ना हो, पडून राहील, टाइम जातो, ऐकत नाहीत ना लोक. लोक म्हणतोय मी, मी काय काढून फेकलेले दोनदा, याला बी साक्षीदार आहे तुम्ही. त्यात बी रक्त सगळं हातातून येत होतं, पण ते ऐकत नाहीत ना, ऐकत नाहीत, त्याच्यामुळं मग ते वेळ जातो. बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का, म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू, मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग. हो, त्याला काय सलाईन नाही, फक्त पाणी मिळतं शरीरात, त्याचे जे कमी होणार आहे ते होतं, वजन कमी व्हायचं ते होतंच, त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच. मग त्याचा बीपी कमी होतो, त्याचा शुगर कमी होतो. सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असं बी नाही, फक्त जास्त दिवस जाते वयाला, माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी पण.